हॅलो, नमस्ते, कशात तुम्ही सगळे? तर चला, मला पाणी वगैरे मी ठेवली, पाणीवाला आला होता म्हणून. आणि नेमकं काय झालं, आज घरामध्ये चिपकली घुसली, म्हणजे रात्रीच घुसली होती, तर ती दिसली मग आम्हाला दोघाला पण. तर मी तेच बघत होती, कारण की माझा मितू पण खूप घाबरतो चिपकलीला आणि मी पण. तर कसं आहे, ते लहानपणापासून माझ्यासोबत राहून त्याला तशीच सवय झाली आहे. ज्या ज्या माझ्या सवय आहे ना तेच नाही का, जसं आता आई वडील करतात तसं मुलं करतात, म्हणजे तसंच झालं आहे. तर तो पण खूप घाबरतो आणि रात्रभर आम्ही दोघं पण झोपलो नाही. बघायचं होतं की कुठून निघेल काय असं म्हणून. तर हे झालं की एवढशा जीवाची इतकी भीती असं म्हटल्यासारखंच झालं आहे ते. तर सगळं मी घर वगैरे बघितलं आणि सोफा बिपा सगळं काढून बघितलं, आहे ती पण काही निघेना. किती झाडून काही करा, कारण की लपायला पण भरपूर जागा झालेली आहे तिला. तर त्याच्यामुळे ती इथून तिथून इथून तिथून आणि एकाच रूममधून कुठं जाईल असं म्हणून आहे ती तिथंच, जाऊ दे आता. तर घर वगैरे सगळं आवरून घेतलं आहे मी आणि मग सगळं पुसून वगैरे घेतलं आहे, सोफा वगैरे चांगलं क्लीन करून घेतलं तरी पण होतं आणि मग घर पण पुसून घेतलं आहे. तर सगळं क्लीन वगैरे करून घेत आहे. सोफ्याच्या आतमधून जे पण आहे ते सगळं पुसून घेतली, पण काही ती सापडली नाही. तर जाऊ द्या म्हणून मग मी माझं काम वगैरे ठेवून दिले. आणि मीत पण येण्याचा टाईम झाला होता, कारण की 3 वाजले होते. आणि कसं मुलांना सकाळी चपाती भाजी दिली की दुपारी नको म्हणतात, म्हणून मग त्यांना नवीन काहीतरी बनवून ठेवावं लागतं असं. तर आज मी मसालाच खिचडी बनवत होती. तर ती काय आपण सगळेच बनवतो म्हणून काही मी दाखवलं वगैरे नाही. तर मग मी त्यानंतर त्याला दिली खायला, बघा अशी. आणि त्यानंतर मग त्या दिवशी मी हे आणलं होतं बघा हँगर, आणि ठेवायचं होतं मग ते हँगर आणली म्हणून. तर साड्या वगैरे ठेवायच्या त्यांना भरपूर दिवसापासून मला लागत होते, पण तेच आज आणि उद्या आणि असं करून आणतच नव्हते, म्हणून मग आज घेऊन आले त्या दिवशी. तर साड्या बघते लावून, आता 12च आहे आणि माझ्याकडे थोड्या साड्या उरणार आहेत, काहीतरी पुन्हा जे एक्स्ट्राचे आहेत ते घेऊन येईल. तर आता पहिले इतक्या लावून बघते कसं वाटते. तर चला तुम्हाला पण दाखवते. तुम्हाला कधी माझ्या साड्या पण दाखवेल मी की माझ्या कोणत्या ज्या फेवरेट साड्या आहेत त्या वगैरे. आणि खरंच हँगर ना गरजेचे आहे बरं का. मी नव्हती आणत आणि एकावर एक असं कोंबून ठेवत होते साड्या. तर आणि जे जेव्हा काढायचं म्हटलं की सगळ्या एकत्र पडायच्या आणि इतकं कपाट हे दिसायचं ना. आता बरं मी असं एक एक काढू शकते, म्हणूनच आणते दुसरं पण जाऊन जेव्हा लागतील तेव्हा तेव्हाला पण. तर बघा आता छान दिसत आहे ना. एक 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 ठेवू लागली मी. बराच वेळ लागला साड्या ठेवायला, कारण की पुन्हा डबल फोल्ड करून त्याचा ब्लाऊज आणि त्याचाच पेटीकोट वगैरे एकसाथ ठेवायचं होतं, म्हणून बराच टाईम लागला होता. तर चला, व्हिडिओ कसा वाटला सांगा मला, आणि आवडला तर लाईक वगैरे करून घ्या. आणि तुम्हाला ही माझ्या हातातली साडी दिसते ना, ती इतकी जुनी साडी आहे बापरे. तर हिचं काही शिवावामध्ये ड्रेस वगैरे मी असे बघते खूप की लोक नाही का या साड्यांचे, काटापदराच्या साड्यांचे लेडीज वगैरे ड्रेस शिवतात. तर म्हटलं हिचं पण शिवून घ्यावं, कारण की घालण्यात पण येत नाही. एकदाच घातली असेल मी समजा दिवाळीला वगैरे, ज्यावेळी घेतली ना नवीन नवीन त्याच वेळी, पण त्याचा पदर वगैरे इतका फुगतोय ना, त्याच्यामुळे मी कधी घातलेच नाही. तर बघ तिला काय करायचं. अशा साड्या तर आता मी घेणंच बंद केली. ही माझी पहिली आणि आखरी साडी आहे. तर बघा, पहिले असं दिसत होतं आपण मी जेव्हा नाही का हँगरला लावायच्या पहिले, आणि मग त्यानंतर बघा असं उभ्या ठेवल्यानंतर किती मस्त दिसत आहे ना. तर जागा पण छान झाली आणि खाली पण व्यवस्थित दिसत आहे साड्या पण, आणि काढायला पण सोपं पडतं. तर चला, व्हिडिओ कसा वाटला सांगा. चला, बाय.